नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेने काहीच दिवसांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे.
मात्र असे असतानाच थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतील एका अभिनेत्रीने पुन्हा एकदा नव्या मालिकेत एंट्री घेतली आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत गायत्रीची भूमिका साकारणारी अभिनेत्री मानसी कुलकर्णी
ही आपल्याला सावळ्याची जणू सावली या मालिकेत एंट्री घेताना दिसणार आहे. या मालिकेत ती खलनायिकाच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. मानसीच्या भूमिकेचं नाव अद्याप समोर आलेलं नाहीये. झी मराठी वाहिनीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. त्यात मानसीची झलक आपल्याला पाहायला मिळत आहे.
सावली आणि सारंगच्या संसारात वादळ म्हणून येणार ती, असं कॅप्शन देत झी मराठी वाहिनीने हा प्रोमो शेअर केला आहे. तर मंडळी, मानसी कुलकर्णी ही आपल्याला सावळ्याची जणू सावली या मालिकेत एंट्री घेताना दिसणार आहे. तुम्हाला सावळ्याची जणू सावली ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.